डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज थांब मत मराठी न्यूज पती-पत्नीच्या भांडणात बापाने घेतला मुलाचा बळी ठाणेर येथील निंदनीय घटना शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथील एका निष्ठूर बापाने आपल्या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीत फेकून दिले या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला आहे या प्रकरणी मुलांच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून मुलांच्या वडिलांच्या विरोधात खुनाचा गुन्हा ठाणेर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे ठाणेर येथील सुनील नारायण कोळी याला दारूचे व्यसन होते पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमीच वाद होत होता छायाबाई या बऱ्याच दिवसापासून हो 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 दिनांक चार रोजी सुनील हा दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असे सांगून घेऊन गेला मात्र संध्याकाळी एकटा आला यावेळी छायाबाई यांनी विचारले असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचे सांगितले मात्र त्याने दोन्ही मुलांना तापी नदी पात्रात फेकून दिले होते संध्याकाळी कार्तिक व चेतना यांना तापी नदी पात्रातील काठावर असलेल्या बेशरमच्या झाडातून बाहेर काढण्यात आले ठाणेर येथे रुग्णालयात दाखल केले असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित केले या प्रकरणी छायाबाई सुनील कोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांचे पती सुनील नारायण कोळी यांच्या विरोधात मुलांच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान देशले धुळे चार दोन पंचवीस रोजी सौ छायाबाई सुनील कोळी राणा थाणेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले एक कार्तिक वय सोळा सहा वर्ष आणि मुलगी चेतना वय तीन वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे त्याबद्दल पोलीस स्टेशन ठाणेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा अवली पंचवीस बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू पिल्या दारू पियायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्यांनी दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका